सालाबादप्रमाणे सोलापुरातील रूपाभवानी मंदिर येथील दसऱ्याच्या निमित्ताने सर्व चांदीचे आभूषण, सिंहासन पॉलिश करण्याचे काम दैवज्ञ समाजातील गोकर्णकर मित्र परिवारातर्फे करण्यात येत असते. यंदाच्या वर्षीही सर्व दागिने पॉलिश करण्याचे काम आज रोजी करण्यात आले. हे काम करण्यासाठी नितीन गोकर्णकर, विलास रायकर, अनिल गोकर्णकर, रोहन वेर्णेकर, उदय रेवणकर, शिवम पावसकर, दत्ता पावसकर, मुन्ना गोकर्णकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर, कुमार पोद्दार, गुरु पावसकर आदींनी परिश्रम घेतले.
गोकर्णकर मित्र परिवारतर्फे दरवर्षीची सेवाची देवीची सेवा केली जाते. यंदा आमचं आमचं चौदावं वर्ष आहे. आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन आम्ही देवीची मनोभावी सेवा करतो. आम्ही सेवा करताना देवीचे जे आहेत अलंकार जे आहेत, देवीचं सिंहासन, उत्सवमूर्ती, छबिना मूर्ती, देवीचे मुखवटे, इतर साहित्य आम्ही देवीचे पॉलिश करतो.
हे किती वर्षापासून करतो साधारण?
यंदा आमचं चौदावं वर्ष आहे. चौदा वर्ष आम्ही सलग आम्ही निर्विघ्न आम्ही सेवेची सेवा करतो.
आणि किती जणांची टीम आहे तुमची?
आमची पंधरा सोळा लोकांची ग्रुप आहे. आम्ही निशुल्क मनोभावी सेवा करतो आम्ही.
पॉलिश काम द करत असलो. आम्ही प्रथम चार पाच जण होतो, नंतर एकामेका वाढत वाढत आज पंधरा ते सोळा जणांचं टीम तयार झाली. आज दरवर्षीप्रमाणे आम्ही हे विनामूल्य सेवा देवीची करतो. देवीचे सर्व दागिने, अजून गाभाऱ्यामधील सिंहासन वगैरे पूर्ण काम, चांदीचे जेवढे काही वस्तू आहेत ते सगळे विनामूल्य आम्ही पॉलिश करून देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला दोन दिवस लागतात. आणि ह्यामध्ये आम्ही पूर्ण Gokarnakar family, Raikar family, Vernekar family, Revankar family, Pawaskar family हे असे टीम आहे. ती सर्वजण मिळून स्वमनाने देवीचे विना कसंही काय नाही मागता सेवा करतो आणि ह्याचे फळ आम्हाला दरवर्षी चांगलंच मिळतं आहे. देवीची देवीचा आशीर्वाद आम्हाला चांगल्या प्रमाणात मिळतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.